अतिशय जुनी गोष्ट आहे मित्रांनो. एक म्हातारे आजोबा त्यांच्या पाठीवर तीन गोण्या घेऊन एका शहरातून दुसऱ्या शहरात जात होते. त्यांच्या पाठीवर ज्या गोण्या होत्या त्या अतिशय जड होत्या आणि त्यामुळे ते आजोबा थकून एका ठिकाणी बसून गेले. आणि तितक्यातच त्यांना त्याच रस्त्याने एक तरुण मुलगा येताना दिसला. त्या आजोबांनी त्या मुलाला थांबवलं आणि विचारलं की बाळा, माझी मदत करशील का? माझ्याकडे तीन गोण्या आहेत आणि त्या अतिशय जड आहेत. तू एक काम कर, त्यातली एक गोणी मला माझ्या शहरापर्यंत पोहोचवून दे आणि जर तू माझी मदत केलीस ना तर मी तुला सोन्याच्या दोन मुद्रा देईल. तो मुलगा म्हणाला की ठीक आहे ना आजोबा, तुम्ही मला दोन मुद्रा नाही दिल्या तरीसुद्धा मी तुमची गोणी तुमच्या घरापर्यंत पोहोचवून देईल, चला. आणि त्या मुलाने त्या तीन गोणीमधून एक गोणी उचलली, खांद्यावर पकडली आणि चालायला लागला. ती गोणी खरोखर खूपच जड होती. बराच वेळ झाला, तो तरुण मुलगा आणि ते आजोबा ते दोघंही चालत होते. बोलता बोलता अचानक मध्येच त्या मुलाने आजोबांना विचारलं की या गोण्यांमध्ये नेमकं आहे तरी काय आणि या इतक्या जड का आहेत? आजोबा म्हणाले की जी गोणी तू पकडली आहेस ना त्यामध्ये तांब्याचे काही नाणे आहेत. त्या मुलाला वाटलं की हे आजोबा नक्कीच व्यापारी असतील म्हणूनच त्यांच्याकडे तांब्याची नाणी आहेत. त्या मुलाने विचार केला की तांब्याची नाणी म्हणजे हे आजोबा नक्कीच व्यापारी असतील, मला काय करायचंय, कुणीही असो. त्या मुलाने जास्त विचार केला नाही आणि तो गुणगुणत त्याचा त्याचा चालत चालत तिथून निघाला. बघता बघता जसे ते पुढे गेले तसं त्यांना नदी लागली आणि जसं ही नदी पार करण्याची वेळ आली, आजोबा त्या मुलाला म्हणाले की अरे बाळा, ह्या गोण्या खूप जड आहेत आणि मी यांना धरून नदी नाही पार करू शकत. अजूनही माझ्याकडे दोन गोणी आहेत. तू एक काम कर ना, यातली अजून एक गोणी तू पकड, म्हणजे मला नदी व्यवस्थित पार करता येईल. आणि जर तू ही सुद्धा गोणी पकडलीस ना तर मी तुला अजून दोन सोन्याच्या मुद्रा देईल. तो मुलगा म्हणाला की अहो आजोबा, तुम्ही मला मुद्रा नाही दिल्या तरीसुद्धा मी गोणी पकडायला तयार आहे. आणि त्या मुलाने त्या आजोबांकडनं दुसरीसुद्धा गोणी घेऊन पकडली. आजोबा म्हणाले की तू खरंच खूप चांगला मुलगा आहेस, गोणी नीट सांभाळून पकड, त्यात चांदीचे नाणे आहेत. जसंही त्या दोघांनी ती नदी पार केली तो मुलगा विचारात पडला की या गोणीमध्ये चांदीचे नाणे का असतील? कदाचित हे आजोबा त्यांची कोणती तरी जमीन विकून येत आहे वाटतं. इतके सारे चांदीचे नाणे, इतकी जड गोणी. आणि हेच विचार करत करत तो मुलगा चालत होता. त्या मुलाच्या मनात विचार आला की एवढ्या साऱ्या चांदीच्या नाण्यांना यांना विकून मी तर नवं दुकान सुरू करू शकतो, मला जे हवं ते मी करू शकतो, माझ्याकडे किती पैसे येऊ शकतात. आणि अचानक त्या मुलाला वाटलं की नाही नाही, मी चुकीचे विचार करतोय. एका म्हाताऱ्या आजोबांना लुटण्याचा विचार मी कसा करू शकतो, अजिबात नाही. आणि तो कसं बसं त्याच्या विचारांवर नियंत्रण करत त्या आजोबांच्या मागे मागे चालत होता. आणि जसंही ते अजून थोडं पुढे गेले त्यांच्यासमोर एक मोठी पहाडी आली, एक मोठा डोंगर जो त्यांना पार करायचा होता आणि त्या बाजूला दुसरं गाव होतं. पण जसंही तो डोंगर पार करायची वेळ आली ते आजोबा त्या मुलाला म्हणाले की अरे बाळा, आता मी एवढा मोठा डोंगर ही गोणी घेऊन कसा पार करू? तू माझ्यासाठी एक काम कर ना, तू ही तिसरी गोणीसुद्धा तुझ्याजवळ घे आणि या बदल्यात सुद्धा मी तुला सोन्याच्या दोन मुद्रा देईल.
तो मुलगा म्हणाला की ठीक आहे, द्या तुमची तिसरी गोणीसुद्धा मी पकडतो, पण या गोणीत असं आहे काय? यावर ते आजोबा म्हणाले की हो, या गोणीला थोडं व्यवस्थित पकड, या गोणीमध्ये सोन्याची नाणी आहेत. एवढं सांगितल्यानंतर आजोबांनी तिसरी गोणीसुद्धा त्या मुलाच्या हातात दिली आणि ते दोघंही तिथून चालायला लागले. मोठा डोंगर होता, चढायला चढाई होती, त्यामुळे त्या मुलाचे पाय हळूहळू उठत होते. पण त्या मुलाच्या डोक्यात मात्र तेच विचार सुरू होते की अरे, सोन्याची नाणी, तीही या गोंटीमध्ये भरलेली, तीही इतकी जड, या म्हाताऱ्या आजोबाकडे एवढी नाणी आली कुठून असतील? हा चोर तर नसेल ना? काय करू, मी ही नाणी घेऊन पळून जाऊ का? नाही नाही, मी असं नाही करू शकत. पण काय हरकत आहे, असंही हे आजोबा आता एवढ्या संपत्तीचं करणार काय आहेत, मी याला घेऊन तर जाऊच शकतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे विचार तो मुलगा करत होता. हळूहळू त्या मुलाच्या मनात इतके विचार येत होते की त्याचं मन हे त्याच्या प्रामाणिकपणावर हावी होत होतं. त्याचं मन काहीही सांगत होतं त्याला की काहीही करून इथून सटक, ते नाणे तुला घेऊन टाक, ते विकून तुझ्याकडे किती पैसे येऊन जातील, तू तुझं आयुष्य किती आनंदात जगू शकतो. असंही त्या आजोबाचं आता कुठे एवढं आयुष्य उरलंय, तो काय करणार आहे एवढ्या सोन्याचं? आणि मग त्या मुलाने शेवटचा विचार केला की बरोबर आहे, हा आजोबा ना चोरच असेल, नाहीतर त्याच्याकडे एवढं सोनं कसं येईल, एवढी चांदीची नाणी कशी येतील? आणि जर हा मोठा व्यापारी असता तर अशा पद्धतीने चालत का गेला असता? मी एक काम करतो, ह्या तिघही गोण्या घेऊन इथून पळून जातो. आणि जसंही तो मुलगा पुढे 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 गेला, ते बाबा अतिशय हळूहळू येत होते म्हणून ते थोडे मागे राहून गेले होते. जसंही हा मुलगा त्या आजोबांच्या बराच पुढे गेला, याने पळायचं ठरवलं आणि हा मुलगा तिथून निसटला. कसाबसा घाबरत पळत घामाने माखून तो मुलगा त्याच्या घरी पोहोचला. जसाही तो घरी पोहोचला लगेचच त्याने त्या तिघ गोण्या खोलल्या. पण काय, त्या तिघ गोण्यांमध्ये काय निघालं? त्या तिघही गोण्यांमध्ये लोखंडाचे जुने पुराणे गंज लागलेले खोटे नाणे निघाले. हे पाहून त्या मुलाला अतिशय राग आला. पण तितक्यातच त्याला त्यातल्या एका गोणीमध्ये एक चिठ्ठी दिसली. ती चिठ्ठी त्या मुलाने उघडली. त्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं की हे पूर्ण नाटक एका प्रामाणिक व्यक्तीच्या शोधासाठी केलं गेलं होतं आणि ते नाटक मी केलं होतं, कारण माझ्याकडे अफाट संपत्ती आहे जी मी स्वतः माझ्या पूर्ण जीवनभर प्रामाणिकपणाने कष्ट करून कमावली आहे आणि ती संपत्ती आता मला एका प्रामाणिक मनुष्यालाच द्यायची आहे. म्हणूनच मी एक प्रामाणिक व्यक्ती शोधतो आहे आणि माझी सगळी संपत्ती अशाच व्यक्तीला मिळेल जो प्रामाणिकपणे माझ्या तिघं गोण्या माझ्या घरी पोहोचवून मला देईल. हे वाचून त्या मुलाला खूप पश्चाताप आला की जर मी या सोन्याच्या नाण्यांचा लोभ केला नसता तर मला याहूनही जास्त संपत्ती मिळाली असती. जर मी प्रामाणिक राहिलो असतो तर आता मी खूप जास्त श्रीमंत बनून गेलो असतो. हे मी काय केलं?
त्या मुलाला त्याच्या चुकीची जाणीव झाली. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? प्रामाणिक राहणं. नेहमी प्रामाणिक राहा. आपल्या नात्यांमध्ये असेल, आपल्या कामामध्ये असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये प्रामाणिक राहा. आणि जेव्हा आपण प्रामाणिक राहतो ना, तेव्हा आपल्याला आपल्या प्रामाणिकपणाचं फळ हे नक्कीच मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला फळ मिळणार आहे या अपेक्षेने प्रामाणिक राहू नका. कसलाही विचार न करता, कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रामाणिक राहा. आपल्याला एक वेगळंच समाधान मिळतं, कारण प्रामाणिकपणा हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. पण बघा, कधी कधी काय होतं ना, आपण आपलं कर्तव्यच विसरून जातो. त्या मुलाचंही तसंच झालं ना. तो सुरुवातीला खूप प्रामाणिक होता. तो त्या आजोबांना काहीही मोबदला न घेता सुद्धा त्यांच्या घरी पोहोचवणार होता. पण जसं जसं त्याला समजलं की त्या गोणीमध्ये काय काय आहे, त्याचा लोभ जागी झाला. त्याच्या मनात विचार यायला लागले आणि त्याच्या विचारांनी त्याला असं वागण्यासाठी मजबूर केलं आणि म्हणून तो मुलगा असं वागला. आणि बऱ्याचदा आपल्यासोबतही असंच होतं. परिस्थितीच अशी येते आपल्यासमोर की आपण आपला प्रामाणिकपणा विसरून जातो. आणि हे जे आपले विचार आहेत ना, हे आपल्याला काहीही करायला भाग पाडतात. बऱ्याचदा आपण चिडतो, समोरच्याला काहीही बोलतो, खूप चुकीचं वागतो. या सगळ्याला बऱ्याचदा आपले विचार कारणीभूत असतात. आणि म्हणून असं म्हटलं जातं की आपला सगळ्यात मोठा शत्रूसुद्धा आपल्याला एवढी हानी नाही पोहोचवू शकत जितके आपले अनियंत्रित आणि चुकीचे विचार आपल्याला हानी पोहोचवू शकतात. म्हणूनच गौतम बुद्ध असं म्हणतात की आपले विचारच आपले शब्द बनतात. आपल्या शब्दांप्रमाणे आपण कर्म करायला लागतो आणि त्याचनुसार आपल्या सवयी बनतात आणि मग आपल्या सवयींचं रूपांतर हळूहळू आपल्या चरित्रावर होतं आणि जसं आपलं चरित्र बनत जातं तसंच आपलं भाग्य बनतं. म्हणूनच विचारांच्या प्रती जागरूक राहणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुमच्या मनात पहिलाच चुकीचा विचार येईल ना, तेव्हा त्याला तिथेच मिटवून टाका, त्याला वाढू देऊ नका. कारण मोठे मोठे विचार, मोठ्या मोठ्या कृती या छोट्या छोट्या विचारांमधून निर्माण होतात. जेव्हा एखादा छोटासा विचार येतो ना, आपण त्याला वाढवत जातो. त्याला वाढूच देऊ नका, त्याला तिथेच संपवा. अगदी तसंच या कथेमध्ये झालं. तो मुलगा अतिशय चांगला होता, पण त्याच्या छोट्याशा विचारामुळे तो अजून बरेच विचार करत गेला आणि त्याने चुकीचं पाऊल उचललं. मग विचारांवर नियंत्रण कसं आणायचं? तर यावर गौतम बुद्धांनी दोन उपाय सांगितले आहेत. योग्य चांगला हेतू विकसित करा, चांगला हेतू ठेवा. बघा, कधी कधी आपल्याकडून काही चुकीचं बोललं गेलं, कुणाला रागवलं गेलं तर आपल्याला नंतर खूप वाईट वाटतं किंवा एखादी चुकीची गोष्ट आपल्याकडून झाली तर त्याचं रिग्रेट आपल्याला नंतर होतं ना. यावरच गौतम बुद्धांनी असं म्हटलं आहे की सगळ्यात आधी आपला हेतू ओळखा, आपला हेतू चांगला ठेवा. विचार करा की तुम्ही कोणाला तरी काहीतरी बोलताय तर ते का बोलताय, लगेचच रिॲक्ट होऊ नका. कारण कधी कधी आपण लगेचच रिॲक्ट का होतो, आपण परिस्थिती समजून घेत नाही. आपल्याला एखादी गोष्ट समजली लगेच आपण रिॲक्ट होतो, त्या गोष्टीचं मूळच आपण समजून घेत नाही, नीट विचार करत नाही. म्हणून तुमचा हेतू ओळखा, रोज तुमचा हेतू ओळखा की ही गोष्ट मी का करतोय, या गोष्टीमागे माझा हेतू काय आहे, चांगला आहे की वाईट आहे, आणि मग ती गोष्ट करा.
दुसरा उपाय जो आपल्या मनातल्या निगेटिव्ह विचारांना संपवतो किंवा नियंत्रणात आणतो तो म्हणजे माइंडफुलनेस. विचारांना साक्षीभावाने बघणं. तुमच्या मनात जेही विचार येत आहे, चांगले वाईट, त्यांना बघा. म्हणजे कुठलीही जजमेंट न देता जे काही होतंय ना त्याला बघणं, फील करणं. म्हणजे जेही काही विचार येत आहे तुमच्या मनात, चांगले वाईट, त्यांच्यावर काही रिॲक्ट करायचं नाही, फक्त समजून घ्यायचं की ते कसे आहेत, बघायचं त्यांच्याकडे. याचा फायदा काय माहिती आहे? यामुळे आपल्या मनात जे निगेटिव्ह विचार असतात ना ते संपून जातात. जेव्हा त्यांना काही ॲक्शनच मिळत नाही, त्यांच्याबद्दल काही कृतीच होत नाही आहे, तुम्हाला एखाद्यावर खूप राग येतोय पण तुम्ही रिॲक्टच होत नाही आहे, तर हळूहळू ती फिलिंग संपून जाते किंवा ती जी निगेटिव्ह फिलिंग असते ना ती चालली जाते आणि यामुळे तुम्ही चुकीची ॲक्शन घेण्यापासून सुद्धा वाचून जातात.